पण तुम्ही खरोखरच काय ते व्यवस्थित कराल अशी माझी खात्री आहे. अरुंधती कृष्णकांतना म्हणाली. कृष्णकांत यांनी ते तैलचित्र हातात घेतलं. ते एका बंद पिशवीत होतं. ते काही वेळ विचार करून म्हणाले, आपण उद्या भेटू. कृष्णकांत यांनी घरी गेल्यानंतर ते तैलचित्र बाहेर काढून नीट निरखून पाहिलं. चित्रातील व्यक्ती कोण असावी असा विचार त्यांच्या मनात आला. त्यांनी ते चित्र अगदी बारकाईनं तपासलं. त्या चित्राच्या खाली अनेक पापुद्रे असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी अगदी काळजीपूर्वक एक एक पापुद्रा दूर करण्यास सुरुवात केली. अखेर त्यांना आत एक पत्र सापडलं. ते त्यांनी उघडून वाचलं. त्यात लिहिलं होतं, श्रीमान कृष्णकांतजी, तुम्ही अत्यंत बुद्धिमान आहात याची मला कल्पना आहे. आता मी तुम्हाला एक गुपित सांगणार आहे. अरुंधतीच्या नावे मी जे घर ठेवलं आहे त्या घरात 10 सोन्याच्या विटा आहेत. त्या तुम्ही सर्व लोकांच्या समोर बाहेर काढायच्या आहेत. पण त्या तुम्ही अशा खुबीने काढायच्या की त्या विटांचं रहस्य तुमच्याखेरीज इतर कोणालाही समजता कामा नये. सहदेवच्या वाटणीला मी माझ्या जवळच्या चांगल्यात चांगल्या गोष्टी आधीच दिल्या आहेत. तेव्हा आता माझी पत्नी अरुंधती व मुलगा जनार्दन यांना तुम्हीच न्याय मिळवून द्या. त्या पत्रावर रघुपतीची स्वाक्षरी आणि तारीख होती. ते पत्र अस्सल असल्याची कृष्णकांतांची खात्री पटली. दुसऱ्या दिवशी कृष्णकांत यांनी सहदेवाला व गावातील 4 विद्वानांना निरोप धाडला व अरुंधतीच्या घरी बैठकीसाठी बोलावून घेतले. त्यांनी तिथे जमलेल्या सर्वांसाठी खुर्च्या मांडल्या होत्या. त्याशिवाय एक जास्तीची खुर्ची पण आणून ठेवली होती. ती रिकामीच ठेवण्यात आली होती. हे काय चाललंय हे जमलेल्या लोकांना समजेना. त्यानंतर कृष्णकांत त्या रिकाम्या खुर्चीशी बोलू लागले. काळजी करू नका. मृत्यूपत्रात जे काही लिहिलंय त्याचप्रमाणे मी करीन. त्याचे साक्षीदार म्हणून इथे सहदेव आणि गावातील विद्वज्जन जमले आहेत. तुम्ही अगदी सुखानं स्वर्गात जा. त्यानंतर ते जमलेल्या लोकांकडे पाहून म्हणाले, तुम्हाला या ठिकाणी एक गोरेपान गृहस्थ बसलेले दिसत आहेत की नाही? त्यांनी लाल पगडी घातली आहे. त्यांचं नाक धारदार असून त्यांच्या कपाळावर जन्मखूण आहे. त्यांना भल्या मोठ्या मिशा आहेत. ते मला सारखं सांगत आहेत, माझ्या मृत्यूपत्रात लिहिल्याप्रमाणे वागा. सज्जन हो, हे गृहस्थ कोण आहेत? कृष्णकांत आणि रघुपती यांची कधीही भेट झालेली नव्हती हे जमलेल्या सर्वांनाच माहीत होतं. सहदेव म्हणाला, ते माझे वडील आहेत. त्यानंतर त्याने वडिलांच्या मृत्यूपत्राविषयी सर्वांना सांगितलं. कृष्णकांतांनी रघुपतीचं मृत्यूपत्र बघण्यास मागितलं. ते सहदेवकडेच होतं.